पुढे बघा तीन वाले आता, हा ए बी सी वाला एक, त्यानंतर सी डी ई वाला एक, त्यानंतर ई एफ जी वाला एक, त्यानंतर जी एच आय वाला एक, त्यानंतर G H I I J K, त्यानंतर के एल ए, बरोबर, के एल ए. हे किती झाले बाळांनो? सहा. आणि ते किती? चोवीस. मग चोवीस आणि सहा, सर हे तर तीसच झालेत, पण हा एक मोठा उलटा आणि हा एक मोठा सुलटा, परत हे दोन, मग तीस आणि दोन किती त्रिकोण झालेत बाळांनो? बत्तीस त्रिकोण. तर त्यामुळे सांगितलं होतं डिटेल व्हिडिओ बघायचा. स्वप्न असेल वर्दी आजच घ्यायच्यात गर्दीतून वर्दी बॅचेस, लाईव्ह बॅचेस चालू झालेले आहेत. जॉईन करायचं सतरा नोव्हेंबरपासून डेली दुपारी तीन ते पाच लेक्चर असतं, तीन ते चार गणित, चार ते पाच बुद्धिमत्ता. आणि हो, पुढचं उदाहरण मी जसं डिटेल केलं तसं तुम्ही डिटेल सोडवायचं आणि उत्तर कमेंट करायचं. चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.